नमस्कार फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत यंदाची मकर संक्रांत कधी आहे, चौदा तारखेला की पंधरा तारखेला, शुभ मुहूर्त काय आहे, पूजाविधी आणि महत्त्व, त्याचबरोबर अजून बरीचशी संपूर्ण डिटेल्समध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करत आता. makar sankranti दोन हजार चोवीस. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. हा सण फक्त जानेवारी महिन्याच्या चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी येतो. म्हणजेच इंग्रजी दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांतीचा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. हा सण देशभरात वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. मकर संक्रांतीपासून दिवस मोठे होऊ लागतात तर रात्र लहान होऊ लागते. या दिवशी जेव्हा दिवस आणि रात्र समान होतात तेव्हा वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. यावेळी मकर संक्रांतीबाबत लोकांच्या मनात गोंधळ आहे. यंदा चौदा जानेवारी की पंधरा जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाईल याबाबत अनेकांना प्रश्न आहेत की चौदाला साजरी करावी की पंधराला साजरी करू करावी. तर हेच आपण डिटेल्समध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ज्योतिषी आणि पंचांगानुसार मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जाईल. या दिवशी सूर्यदेव धनु राशीत बाहेर पडून पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. या प्रसंगी शुभ मुहूर्त आपण पुढे बघणार आहोत. मकर संक्रांती शुभ मुहूर्तात आपण बघूयात. सूर्याचा मकर राशीत प्रवेश पंधरा जानेवारी रोजी पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ पंधरा जानेवारी सकाळी सात सात वाजून पंधरा मिनिटांनी ते सकाळी नऊपर्यंत. मकर संक्रांतीचा पुण्यकाळात आपण बघूयात चौदा जानेवारी रोजी सकाळी सव्वा सात ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी. आता आता आपण बघूयात मकर संक्रांतीची पूजा पद्धत. पंधरा जानेवारीला मकर संक्रांत साजरी होणार आहे. या दिवशी भक्त पूर्ण विधिपूर्वक पूजा करतात. या दिवशी शक्य असल्यास जवळच्या पवित्र नदीत स्नान करा. जर ते शक्य नसेल तर घरी गंगाजल मिसळून स्नान करा. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. त्यामुळे पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाची पूजा करावी. यानंतर सूर्य चालिसा पठण करा. शेवटी आरती करून दान करावे. या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व मानले आहे. आता आपण बघूयात मकर संक्रांतीचं महत्त्व काय आहे ते. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीत किंवा गंगेत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, चिरवा, उडीद डाळ, तांदूळ, घोंग घोंगडी आणि पैसा दान करणे फलदायी मानले जाते. असे केल्याने धनसंपत्ती वाढते आणि घरात सुख समृद्धी ना नांदते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याव्यतिरिक्त व्यतिरिक्त भगवान सूर्याची पूजा नक्की करा. असे केल्याने निरोगी शरीर आणि आनंदी जीवनाचा आशीर्वाद मिळतो. तर मंडळी, आजची माहिती कशी वाटली मला नक्की कॉमेंटद्वारे कळवा. माहिती आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, बाजूचं बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन नवीन माहिती अपलोड करेल त्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला पुन्हा एकदा भेटून आपण व्हि नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.